नमस्कार, दंडवत sugranicha khopa या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खूप खूप स्वागत करते मी आपलं आलं. आणि आता सकाळच्या व्लॉगला सुरुवात करते. चला तर मग आता माझं आवरलं, आंघोळ बिंघोळ झाली आणि दूधही घेतलं मी. आता मी यांना दाखवते. यांनी आंघोळ केली, यांनी सुद्धा आंघोळ केली आणि यांनी दूध घेतलं आणि आता पेपर वाचताय. आणि ही आहे माझी टुनुकली. हे बघा ही कशी उड्या मारते टुनू टुनू. हे बघा ससा आहे तो आमचा. हां, आणि हे आमचे दिवाळीचे पाहुणे. आता हे जास्त दिवस काही आमच्याकडे राहणार नाही आणि आम्हाला मग करमणार नाही हे गेल्यावर, अजिबातच करमणार नाही आम्हाला. हे बघा कसा पसारा करतात ते. अभ्यास कमी आणि पसारा जास्त. बघा हे अभ्यासाचा पसारा. हे ही किट आहे त्यांची अभ्यासाची. बघा कसा पसारा करताय. हे आता घासलेले भांडे आहेत, मी लावते आता भांडे. आणि आपण काहीतरी नाश्त्यासाठी करू. फराळाचं तर आहे, पण आता फराळाचं दोन तीन दिवस खाल्लं कोणी आता खायला तयार नाही आहे. तर मी चला आता काहीतरी नाश्त्याला करते आणि मग आवरते. आता यांच्या झाल्या आंघोळी, आता ह्या बसल्या आहे आंघोळ करून. ही बघा ही कशी बिस्किट चॉकलेट घरात फराळाचं आहे बरं का, पण त्या कोणी खायचं नाही म्हणता. ही पण नाही म्हणते आणि ही पण नाही म्हणते. आता आंघोळी केल्या बघा, मोबाईल धरून बसली ती. आणि शेजारी आहे नवचंडिकेची पूजा, तिथे त्यांना आमंत्रित करणार केलं आहे त्यांनी कुवारका म्हणून. तिथे जेवायला जाणार आहेत त्या. आणि कसा टी व्ही लावला, हा टी व्ही लावला. कार्टून बघत राहता दिवसभर आमचे कार्टून, अशा कार्टून बघता. आणि हे पार्सल आलं आहे आपल्याकडे, हे आपण आता थोड्या वेळाने ओपन करणार आहोत. आणि जेव्हा ओपन करू तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. आणि असं आहे आजचं वातावरण. रात्रभर पाऊस पडला जवळजवळ आमच्याकडे, असं वातावरण आहे आज. तर रात्रभर पाऊस पडला आमच्याकडे आणि पाऊस काही जायला तयारच नाही, तो मधून मधून येतच राहतो. असं आहे बघ. काही कुणा म्हणजे अशा गोष्टींना घाबरतही नाही ते. किती विचित्र विचित्र सीन असतात त्या कार्टूनमध्ये, पण नाही घाबरत त्या. असं आहे.
तर मला आता एवढं ओढणं तर जमणार नाही, मोठीच सीडी आहे ती. तर मग मी आता तिला एक साईडला काढूनच घेते.
मम्मी, पाणीवाले.
दाखव बरं. बाजूला आली दीदी. हे बघा, हे होतं या पार्सलमध्ये सीडी आहे ही. आपण ज्या काही पडद्या केल्या वरती तर त्या मला चढायला आणि उतरायला सोपं व्हावं म्हणून दादाने पाठवून दिलेली आहे ही.
मी व्हिडिओ
तर आपण अनबॉक्सिंग केली आता याची. आपण आता पुढे मोकळी करून घेऊ तिला. ही आहे आज आलेली आपल्याकडे शिडी आणि ही अशी सोयीस्कर आहे. तिला जे स्टेप दिले आहेत त्या पण व्यवस्थित आहेत, वयस्कर माणसाला चढता येतील अशा आहेत. हे बघा. आणि दादा खूपच हुशार आहे, तो सगळ्या गोष्टीचा विचार करूनच पाठवतो. तर त्याने अशी शिडी आपल्याला पाठवली आहे. आणि आपलं हे जे पिलू आहे हे नटखट, हे आल्या आल्या शिडी आपण ओपन केल्यावर लगेच वरती चढून गेला आहे. आणि बघा काय असेल नसेल ते सगळं लेबल काढून टाकलं आहे. चला मग आपल्याला एक सोय झाली. आपले जे वरती डब्बे वस्तू ठेवलेल्या आहेत आपल्या, आता हे असं आहे ना, हे इथे मला एवढं वरती चढून माझा हात पुरणार नाही आणि जर का स्टूलवर चढले तर मग जरा अडचणीचं होऊ शकतं माझ्यासाठी, माझ्यासाठी काय कोणासाठी पण, म्हणूनच दादानी आणली. एवढं उंच आहे ते, त्याच्यासाठी आणली. मग
ब्लॅकवाली.
असं करावं लागेल तुला, थांब.
ठीक आहे.
ठीक आहे, तू उतरली तर करेल ना मी.
हे बघा, हिचा सुद्धा हात पुरू शकतो, तर आपला नक्कीच पुरेल. हे आहे आपल्या घरातलं आगाऊ ग्राहक. हां, असं आहे ते. बघा कशी बसायला झाली तिला जशी काय.
माझी शिडी पण अशीच आहे.
उतर आता खाली,
मला काम करायचं.
उतर आता.
मम्मा, मला काम करू दे ना.
आता आपण चढून बघूया.
तुमचा हात पण इकडे.
छान आहे आणि
इकडे.
सोयी सोयीस्कर आहे. आपण तीनच स्टेप चढल्या तरी पण आपल्या इथे हात वस्तूला पुरू शकतो एवढी आहे ती. आणि आपण अजून
आणि ही आहे शिडी.
तीन स्टेप आपल्या बाकी आहेत.
मला.
बघा तर अशी आहे आपली आज आलेली शिडी आणि एवढं उंच आहे. आपली जी काही पडदी असते ती एवढी उंच आहे. चला तर मग तुम्हाला पाहिजे असेल तर तसं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सा कमेंट करा आणि आम्ही लिंक पाठवून देऊ तुम्हाला. तुम्हाला जरी आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण ब्लॉग पाहत जा. चला तर मग बाय.